रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी. आपल्या सांज सुमधुर गीतांची या रमेश भोसले यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण गाण्याच्या निमित्तानं अभंगाच्या, गझल, भजन, गवळण, काही प्रसंग, मुलाखती या निमित्तानं अनेक वेळा भेटत असतो. आजच्या भेटण्याचं कारण वेगळं आहे. आमच्या खातगुणचे आमचे मित्र हरिभक्त परायण सूर्यकांत लावंड उर्फ पप्पू पिंटू लावंड यांना कोरेगाव येथील छोटा गंधर्व सुरराज सुरराज छोटा गंधर्व असा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तबला वादनामध्ये पंचक्रोशीमध्ये आमचे सूर्यकांत लावंड, पिंटू लावंड हे प्रसिद्ध आहेत. गेली वीस ते पंचवीस वर्ष त्यांनी सलग या पंचक्रोशीची अगदी मनापासून सेवा केलेली आहे. या सेवेचा गोड प्रसाद म्हणून कोरेगावातील या सुरराज फाउंडेशननं त्यांना सन्मानित कर केलेलं आहे. त्याबद्दल आमच्या खटाव तालुक्यातील सर्व आमच्या वारकरी बांधवांच्या वतीनं सुद्धा त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन. आपल्या सांज रमेश भोसले सर या यूट्यूब चॅनलच्या वतीनंही त्यांना मनापासून शुभेच्छा. आणि नुकतंच आमच्या भोसऱ्याचे तरुण मित्र, अखिल भारतीय जीवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष सोमनाथजी काळे आणि सर्व मित्रमंडळींनी, त्याचबरोबर भोसरे आणि पंचक्रोशीतील श्री हनुमान देवस्थान ट्रस्ट, त्याचबरोबर श्री हनुमान भजनी मंडळाचे सर्व सदस्य यांनी त्यांचं मनापासून अभिनंदन केलेलं आहे. पुन्हा एकदा त्यांना आपणा सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा, त्यांचं खूप खूप अभिनंदन. पंढरीच्या पांडुरंगानं त्यांच्याकडून अशीच खूप या पंचक्रोशीची सेवा करून घ्यावी अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
राज छोटा गंधर्व फाउंडेशनचा संगीतमय असा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांनी या परिसराची गेली वीस पंचवीस वर्षापेक्षा जास्त सेवा केलेली आहे. त्याबद्दल त्यांना हा जो पुरस्कार मिळालेला आहे त्या पुरस्काराबद्दल जीवा महाले नाभिक संघटना भोसरे आणि सर्व भोसरे परिसरातील सर्व आमचे हरिभक्त परायण मित्रमंडळी यांच्याकडून त्यांचं मनापासून या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो. हा सोमनाथ कर. आमचे मित्र हरिभक्त परायण सूर्यकांतजी लावंड उर्फ पिंटू लावंड यांना कोरेगाव येथील प्रतिष्ठित असा सुरराज छोटा गंधर्व फाउंडेशनचा संगीतमय असा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांनी या परिसराची गेली वीस पंचवीस वर्षापेक्षा जास्त सेवा केलेली आहे. त्याबद्दल त्यांना हा जो पुरस्कार मिळालेला आहे त्या पुरस्काराबद्दल जीवा महाले नाभिक संघटना भोसरे आणि सर्व भोसरे परिसरातील सर्व आमचे हरिभक्त परायण मित्रमंडळी यांच्याकडून त्यांचं मनापासून या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो.
हा सोमनाथ.
धर्मराज दिवसे महाराज सेवा करत असताना ज्यांच्याकडे निरपेक्ष भाव आहे, निरपेक्ष भावानं परमेश्वराची सेवा केलेली ती परमेश्वराला नक्कीच पोचते. अशा निरपेक्ष भावनेनं सेवा करणारे मठाच्या वाडीचे सुपुत्र सन्माननीय सातारा यांनी तबला वादन सुनीलजी राजे राजे काले कराड यांच्याकडून तबला वादनाची कला शिकले. त्याला सूर्यकांत महाराज या पुढे लवकर. युवा महोत्सव जे साजरे होतात त्या युवा महोत्सवामध्ये ढोलकी वादन, मृदंग वादन, तबला वादन असे अनेक वाद्य वाजवणारे हर हुन्नरी कलावंत यांनी एक एकांकिका बसवलेली होती, गाडगे बाबा सापून गेले. या कार्यक्रमाचे पथनाट्याचे एकशे अकरा प्रयोग झाले आणि एकशे अकरा प्रयोग झाल्यानंतर त्या काळचे उपमुख्य.